अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे व्यवस्थित व काळजीपूर्वक करा. नुकसान भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहू नये, असे आदेश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी आज दिले. अमरावती जिल्ह्यातील काही भागात शनिवारी व रविवार दरम्यान अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे जिल्ह्यातील शेती व शेतीमालाचे नुकसान झाले आहे. 2 दिवसात जिल्ह्यात सरासरी 14.5 मिलीमीटर पाऊस पडला. तसेच अमरावती तालुक्यात 663.50 हेक्टर आर शेतीचे नुकसान झाले आहे. त्यात गहू, हरभरा, संत्रा पिकाचे नुकसान झाल्याचा अहवाल आहे. वडगाव माहोरे येथील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे व जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी केली. यावेळी डॉक्टर पांडे यांनी जिल्हा प्रशासनाला त्वरित कार्यवाही करण्याची सूचना दिली. जिल्हा प्रशासनामार्फत नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करून पंचनामा करण्याची कारवाई सुरू आहे. डॉक्टर पांडे यांनी वडगाव माहोरे येथील पांडुरंग श्रीखंडे या शेतकऱ्याच्या शेतातील संत्री फळपिकाची पाहणी केली. शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात येईल, एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. त्यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच येथील अन्य शेतकऱ्यांच्या शेतातील वांगी, कांदी, गहू या पिकाचीही पाहणी केली. यावेळी सरपंच माला माहोरे, तहसीलदार अविनाश काकडे, तालुका कृषी अधिकारी नीता कवाने, कृषी सेवक पल्लवी बंड तसेच शेतकरी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.